नमस्कार मित्रांनो, संपूर्ण शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची एक अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना व त्यांच्या कुटुंबांना आता मिळणार आहे आयुष्यमान कार्ड. तर या अंतर्गत पाच लाखापर्यंत आरोग्यविषयक ज्या सुविधा असणार आहे, जे लाभ असणार आहे ते मोफत असणार आहे आणि याबाबतचं शासन परिपत्रक शासनाकडून निर्गमित झालेलं आहे. तर त्याची संपूर्ण सविस्तर माहिती मित्रांनो मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना व त्यांच्या कुटुंबाला मिळणार आयुष्यमान कार्ड, पाच लाखापर्यंतचा आरोग्यविषयक लाभ जे असणार आहे ते मोफत असणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती शासन परिपत्रकामध्ये दिलेली आहे. त्या परिपत्रकाची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, संपूर्ण शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक असणार आहे हे असणार आहे. तर बघा, महाराष्ट्र शासन राज्य आरोग्य हमी society S H A S एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. तर बघा, प्रति जिल्हाधिकारी सर्व सिंधुदुर्ग व वगळून, महानगरपालिका आयुक्त सर्व आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व असणार आहे. सिंधुदुर्ग वगळून असणार आहे, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे संपूर्ण प्रक्रिया झालेली आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे होणार आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. विषय बघा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. विषय आहे शासकीय व निमशासकीय कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय यांचे शंभर टक्के आयुष्यमान कार्ड निर्माण करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा विषय असणार आहे. मित्रांनो, संपूर्ण आपले जे बांधव आहे, जे कर्मचारी आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे. तर बघा, संदर्भ दिलेल्या मागील पत्राचे तेरा आठ दोन हजार पंचवीस आणि तीस दहा दोन हजार पंचवीसचं जे पत्र आलेलं होतं त्यांचे संदर्भ इथे दिलेले आहे आणि संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊ. तर बघा, उपरोक्त विषया विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत राज्यातील शासकीय कार्यालयामध्ये कार्यरत असलेल्या शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्ड निर्माणाकरिता सूचना देण्यात आलेल्या आहे. त्यानुसार सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच त्यांचे कुटुंबीय हे सुद्धा राज्याच्या महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रुपये पाच लक्ष प्रति कुटुंब प्रतिवर्ष आरोग्यविषयक लाभ मिळण्यास पात्र आहे. यासाठी सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांनी स्वतःचे आणि त्यांच्या कुटुंबाचे तसेच आप्तस्वकीयांचे आयुष्यमान कार्ड म्हणजे बेनिफिशरी लॉग इनमधून निश्चित कालावधी निर्माण करावे. यासाठी प्रत्येक शासकीय कार्यालयाने आदेश निर्गमित करावे व त्याबाबतची माहिती स्वतंत्रपणे संकलित करून सादर करण्याबाबत कळवण्यात आलेले होते.
वरील सूचनेनुसार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतील विशेष मोहिमेदरम्यान शासकीय व निमशासकीय कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या कार्ड निर्माणाबाबतचा अहवाल या कार्यालयास प्राप्त झालेले नाहीत. आता संदर्भ दोनच्या पत्राने जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी विशेष शिबिराचे आयोजन करून जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा पो पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा समाज कल्याण कार्यालय इत्यादी ठिकाणी शिबिर शिबिराचे आयोजन करून शासकीय व निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांचे आयुष्यमान कार्ड तयार करण्याचे नियोजन केलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या धर्तीवर इतर सर्व जिल्ह्यात सर्व कार्यालयातील शासकीय व निमशासकीय अधिकारी कर्मचारी कंत्राटी कर्म कर्मचाऱ्यासह त्यांचे व त्यांच्या कुटुंबाचे शंभर टक्के आयुष्यमान कार्ड निर्माण करण्याकरिता कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावा. तसेच याबाबत सर्व कार्यालय प्रमुख यांना लेखी सूचना निर्गमित कराव्या. अशा कर्मचाऱ्यांसाठी बेनिफिट कार्ड निर्माण करण्याकरिता मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक कार्यालयात आशा सेविका व आरोग्य मित्र यांच्या मदतीने शिबिरे आयोजित करावी व कार्ड निर्माणाचा अहवाल सोबत जोडलेल्या प्रपत्र एक या कार्यालयास सादर करावा अशी विनंती आहे.
Beneficiary log.
मुख्य कार्यकारी अधिकारी, राज्य आरोग्य हमी सोसायटी, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट असणार आहे सर्व कर्मचाऱ्यांसाठी. आता आयुष्यमान कार्ड हे तयार करण्यात येणार आहे सर्व कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आणि हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण दिवसेंदिवस आरोग्यविषयक जे काही खर्च असेल किंवा ज्या काही गोष्टी असेल त्या वाढत चाललेल्या आहे आणि आयुष्यमान कार्ड अंतर्गत आपणाला वार्षिक पाच लाखापर्यंत आरोग्यसेवा ही मोफत असते. तर या अंतर्गत मित्रांनो, शासनाकडून अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय असणार आहे, महत्त्वाचा अपडेट असणार आहे आणि या अंतर्गत प्रत्येक जे शासकीय कर्मचारी आहे त्यांचे व त्यांच्या कुटुंबियातील सर्व सदस्यांचे आता आयुष्यमान कार्ड शंभर टक्के काढण्यात येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. मित्रांनो, या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.